प्रसारित करीत आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आणि मधु कसबे.
कोरोना संसर्गाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अकोला महानगरपालिका आणि मूर्तिजापूर आणि अकोट नगर परिषदेचं संपूर्ण क्षेत्र प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून सोमवार दिनांक 1 मार्चपर्यंत घोषित करण्यात आलं होतं. हे आदेश सोमवार दिनांक 1 मार्चच्या सकाळी 6 वाजतापासून सोमवार 8 मार्च 2021च्या सकाळी 8 वाजेपर्यंत लागू राहतील, असंही आदेशात स्पष्ट म्हटलं आहे. कोरोना रुग्णसंख्या वाढलेल्या भागात सर्वात जास्त तपासण्या वाढवून प्रादुर्भाव असणाऱ्या परिसरात कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचं प्रमाण वाढविण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिले. एका रुग्णामागे 30 किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींची तपासणी करून चाचण्यांचं प्रमाण वाढविण्याचे निर्देश आरोग्य विभागाला दिले आहेत. रुग्ण अधिक असलेल्या भागात कंटेनमेंट झोन जाहीर करावा. गृह विलगीकरणातील व्यक्ती नियमभंग करत असतील तर तात्काळ कारवाई करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टी तसंच गारपिटीमुळे गेल्या वर्षी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची मदत शासनाकडून जाहीर करण्यात आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यासंदर्भात तालुका स्तरावर आदेश देण्यात आले आहेत. गेल्या वर्षी शेतकऱ्यांचं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात गारपीट आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांकडून मदतीची वाट पाहिली जात होती. जिल्ह्यात एकूण 17,43,19,000ची अतिवृष्टीची मदत जाहीर झाली आहे. ही मदत जिल्ह्यातील 6 तालुक्यांसाठी जाहीर करण्यात आली असून त्यात अकोला, बार्शी टाकळी, अकोट, तेल्हारा, बाळापूर, पातूर या तालुक्यांचा समावेश आहे. अंधश्रद्धेवर प्रखर वार करून आपल्या कीर्तनाद्वारे समाजजागृती करणारे संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्ह्यात सर्वत्र विविध संघटनांद्वारे अभिवादन करण्यात आलं. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं अकोल्यात शिवजयंती सप्ताह साजरा करण्यात आला. स्थानीय स्वराज्य भवन प्रांगणात साक्षात शिवाजी महाराज यांची नगरी अवतरली. दरम्यान स्वराज्य भवनात आयोजित शिवसृष्टी या महानाट्याला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोरोना संकट बघता हे महानाट्य सामाजिक अंतर राखीत टप्प्याटप्प्यानं दाखविण्यात येऊन कायदा सुव्यवस्थेचं पालन करण्यात आलं. सहकारी बँकांनी लघु उद्योग क्षेत्रात उतरून मध्यम उद्योगांना प्रोत्साहित करावं. कोविड महामारीपासून तर आजतागायत उद्योगधंद्यांची फार पिछेहाट झाली आहे. राज्यात उद्योगांची परिस्थिती बघता केंद्र शासनाच्या लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योग मंत्रालयानं सहकारी क्षेत्रातील बँकांसाठी नवी आर्थिक तरतूद MSMEच्या माध्यमातून आणली आहे. नवतरुण आणि उद्योजकांनी MSMEच्या योजनांची कास धरून आपली प्रगती करावी.
नवनिर्मितीच्या क्षेत्रात पदार्पण करावं असं आवाहन सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, भारत सरकारचे संचालक प्रमोद पार्लेवार यांनी केलं. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजक कार्यशाळा अकोला अर्बन बँकेनं आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. वाशिम जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्याचा पहिला पंधरवडा राजकीय धामधुमीत गेला. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, राजेंद्र शिंगणे आणि रुपाली चाकणकर यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या विस्तारासाठी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पक्षाला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केला. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या राज्याध्यक्ष ज्योती ठाकरे यांनी वाशिम इथं येऊन कोरोनाच्या संसर्गामुळे जिल्ह्यातील गेल्या 10 महिन्यांपासून निराशेत असलेल्या बचत गटांना नवसंजीवनी तर दिलीच, पण त्याबरोबरच या संकटसमयी विविध गरजू लोकांना मदत करणाऱ्या बचत गटांचं कौतुकही केलं आणि विविध नव्या उपक्रमांचा शुभारंभ केला. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्ह्यात अनुकंपा तत्वावरील शासकीय नोकरीतील रखडलेली भरती या महिन्यात सुरू झाली. त्याची सुरुवात जिल्ह्यातील पोलीस दलातून झाली. हरिभाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित हरी व्याख्यानमालेचं यंदा 21वं वर्ष होतं. व्याख्यानमालेचं प्रथम पुष्प गुंफण्यासाठी विनोदी लेखक महेंद्र इंगळे अकोटहून आले होते. यावेळी त्यांनी विनोद एक जीवन ऊर्जा असा विषय घेऊन श्रोत्यांना खळखळून हसवलं. दुसऱ्या दिवशी गुरुवारी बुलढाणा येथील प्राचार्य डॉ गोविंद गायकी यांनी हसत खेळत कविता हा विषय फुलवला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक डॉ सदानंद देशमुख यांनीही साहित्याच्या निर्मिती प्रक्रियेविषयी मौलिक माहिती देत स्वानुभव कथन केले.
श्रोतेहो, आपण ऐकत होतात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक होते आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आणि मधु कसबे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.